याचा ऑप्शन खतरनाक झाला का खराब झाला मुंबईची ताकद काय आहे आणि कमजोरी काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर मित्रांनो स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो तर आपण चॅनलवरती नवीन आता तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा तर मित्रांनो चोवीस आणि पंचवीस नोव्हेंबरला ऑप्शन पार पडला त्यामध्ये टीमांचे भवितव्य निश्चित झालेले आहे तर मुंबई इंडियन्सने ऑप्शन प्रकारे त्यांचा फायदा घेतला आणि त्यांनी कोणकोणते खेळाडू खेळाडू टीम मध्ये घेतलेले आहेत त्यांची प्लेंग्राउंड कशी असणार आहे त्यांची ताकद काय आहे आणि त्यांची कमजोरी काय असणार आहे हे आपण या व्हिडीओमध्ये पाहणार आहे तर त्यांचा ऑप्शन खराब झाला का खतरनाक झाला हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर मित्रांनो मुंबई इंडियन्सने रिटेन करताना त्यांनी रोहित शर्मा सूर्यकुमार यादव दिलक वर्मा हार्दिक पंड्या जसवी धुंबरा हे पाच दिग्गज खेळाडू रिटेन केले होते तिथेच मुंबई इंडियन्सची टीम तगडी झालेली होती त्यांनी जसं तुम्हाला असिस्ट करण्यासाठी ट्रेंड बोल्टर दीपक चहर यासारखे खतरनाक गोलंदाज घेतले तर मुंबई इंडियन्सची तर त्यांची ताकद आणि कमजोरी आपण पाहणार आहोत तर त्यांची ताकद ही जमेची बाजू असणार आहे त्यांची ताकद बॅटिंग त्यांची लाईन अप बॅटिंग लाईनअप आणि त्यांची बॉलिंग अटॅक त्यांच्याकडे रोहित शर्मा सूर्यकुमार यादव हार्दिक पंड्या तिलक वर्मा यासारखे धडाकेबाज बॅट्समन आहेत नंतर त्यांनी विल चॅक्सला ऑप्शन मध्ये घेतलेले आहे नंतर त्यांनी नमन नमनधीरचा लार टेम वापरून त्यांनी आपल्या टीम मध्ये घेतलेला आहे आणि त्यांनी बॉलर दीपक चेहर ट्रेंड गोल्ट पॉवर फ्लेचे बॉलर घेतलेले आहेत ते दोघे पॉवर मध्ये आणि डेथ होवर मध्ये नंतर त्यांनी फर हा अफगाणिस्तानचा एक खेळाडू त्याने आपल्या मिस्टर स्पिनर त्यांनी आपल्या टीम मध्ये घेतलेला आहे तर त्यांची टीम खूपच तगडी दिसत आहे त्यांना हरवण्यासाठी पुढच्या टीमला कष्ट घ्यावी लागेल तर त्यांच्याकडे बॅटिंग लाल राऊंडर्स आणि बॉलिंग ही सर्वात खतरनाक बॉलिंग आहे मिचेल सॅटनर हा त्यांचा भाग आहे मिचेल सॅटन आणि अल्ला गदानपर हे दोन स्पिनर आहेत तर जसपीत उंब्रा ट्रेंट बोल्ट आणि दीपक चहर हे बॉलर आहेत दीपक चहर आणि ट्रेंड बोल्ट हे पॉवर प्लेमध्ये बॉलिंग करतील आणि राहिल्यावर ते जसपी डुंबरा हा डेथ्रो मध्ये आहेच परंतु त्यांची कमजोरीची बाजू काय आहे तर मागील वर्षी रोहित शर्माला हटवून हार्दिक पांड्याला कॅप्टन केले होते यामुळे खूप गदारोळ झाला होता जे मुंबई इंडियन्सचे चाहते होते ते हार्दिक पांड्याला कॅप्टन मानण्यास तयार नव्हते ते परत बोलत होते की रोहित शर्माला कॅप्टन करा परंतु यावर्षी आणि त्यांच्या टीममध्येही तालमेल झाला होता त्यांची टीम मागील वर्षी लास्टला पॉईंट टेबल होती तर हा एकजूटपणा त्यांच्यामध्ये एकजूटपणा यावर्षी असणे आवश्यक आहे ती त्यांना कमजोरी त्यांची ती बाजू आहे त्यांची टीम तगडी आहे परंतु युनिट एक टीम युनिटने त्यांनी खेळायला हवे हार्दिक पांड्या रोहित शर्मा या सर्वांना मुंबईनेच रिटेन केलेला आहे त्यामुळे त्यांचा वाद संपलेले आहे असे वाटत आहे असले तरी मुंबईचे जे चाहते आहेत ते अजूनही रोहित शर्मा कॅप्टन व्हावा असे त्यांना वाटत आहे तर टीम एकजूटपणाने खेळावी हे त्यांचे ही त्यांची कमजोरीची बाजू आहे काही खेळाडूंनाही पटले नव्हते हार्दिक पंड्याला कॅप्टन केले नाही त्याच्याकडे जो फिनिशिंगची भूमिका निभावी त्यांच्याकडे मागील वर्षी रोमारो शेपर्डा आणि टीम देवडता यावेळी त्यांनी रॉबिन मिन्स आणि नेहल वडेरा हे प्लेयर घेतलेले आहेत तर हे प्लेअर जास्त अनुभवी खेळाडू नाहीत ही त्यांची एक कमकुवत बाजू आहे एक कमजोरी आहे त्यांच्याकडे पॉवर हिटर्स म्हणजे लास्टच्या दोन तीन ओवर्स मध्ये पॉवर हिटर्स नाही परंतु वरील एक दोन बॅट्समन टिकली एखाद्या मॅचमध्ये एखाद्या बॅट्समन टिकला तिलक वर्मा असो हार्दिक पांडे असो सूर्यकुमार यादव असो एका बॅट्समॅनने देखील मोठी पारी खेळली तर मुंबईचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल परंतु मुंबई इंडियन्सने एकजुट होऊन खेळावे टीम युनिट म्हणून खेळावे आणि मुंबईच्या फॅन्सने देखील मुंबई इंडियन्सला यावर्षी सपोर्ट करावे ना की हार्दिक पांड्या रोहित शर्मा करत असावे तर मित्रांनो आपणास काय वाटते मुंबईनेच यावर्षी अप्रिल दोन हजार पंचवीस ची ट्रॉफी उंचावी का आपण काय वाटते आपण कमेंट सेशनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा थँक्यू